उपोषणाला बसण्यापूर्वी आई संस्थेचे प्रमुख पदाधिकारी आई जगदंबेच्या दर्शनासाठी गेले होते व आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन आई संस्था संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत होणार असल्याची माहिती यावेळेस आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संगीताताई कडाळे, तसेच महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष वंदनाताई संसारे, तसेच महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्ष अनिताताई पवार, आई संस्थेच्या महाराष्ट्र सुनीताताई पवार, महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष शालिनीताई डरले, महाराष्ट्र राज्याच्या खजिनदार कविताताई निर्भवणे, तसेच महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी मंगलाताई माळेकर अधिकारी आई जगदंबेच्या दर्शनासाठी थेट वणी या ठिकाणी गेले होते. तसेच त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोद भाऊ भोसले हे देखील उपस्थित होते. आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर काम करणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात येत आहे आणि आई संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर एकदम जोमाने काम करणार.